अंजनगाव सुर्जी येथे मतमोजणीत घोळ झाला आहे. त्या ठिकाणी फेर मतमोजणी करण्यात यावी अशी मागणी काँग्रेस उमेदवार आयशा बानो राशीद खान व कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी फेर मतमोजणी केली नाही. याबाबत आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने मतमोजणी व निकाल जाहीर झाल्याचा व्हिडिओ अर्ज करून मागितला आहे. यानंतर आम्ही कोर्टात जाणार व ही बदमाशी आम्ही खपवून घेणार नाही. yashomatithakur हे अंजनगाव सुर्जी येथे पोहोचल्या व जनतेचा आक्रोश शांत केला.
आज जे अंजनगावमध्ये झालं ते अतिशय वाईट झालं. या ठिकाणी अरेरावी करत इथल्या इलेक्शन ऑफिसरनी घाई गडबडीनं व्यवस्थित निगराणी न घेता इलेक्शनचा निकाल दिला. हे लोकशाहीचा गळा घोटणं आहे. इथं खऱ्या अर्थानं पंजाची सीट निघालेली आहे, पण अधिकाऱ्यांनी बदमाशी इथं केलेली आहे हे आम्ही ठामपणे तुम्हाला सांगतोय. आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग मागितली आहे त्यांना, अजूनपर्यंत आमच्या हातात व्हिडिओ रेकॉर्डिंग दिली नाही आहे. आम्ही त्यांना म्हणत होतो रिकाउंटिंग द्या, ते रिकाउंटिंग देण्याच्या ऐवजी तो माणूस चहा आणि लघवी करायला गेला आणि चहा प्यायला गेला. असा कसा बेजबाबदार अधिकारी इथं, तो अधिकारी कोणत्या पक्षाचा आहे की कशाचा आहे? या गोष्टी आम्ही कटाक्षानं सांगतोय की इथं लोकशाहीचा गळा घोटलेला आहे, इथं पंजाची सीट निघालेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींसाठी जातो.